badlapur आत शाळेच्या बाहेर आंदोलन सुरू असताना badlapur चे शिंदे सेनेचे शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी एका महिला पत्रकाराला चुकीचे शब्द वापरल्यामुळे मात्र हे टार्गेट झाले होते. या प्रकरणी उद्धव सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी आज दिवसभर ठिय्या आंदोलन केल्यानंतर पोलिसांना या आंदोलनाची दखल घेत म्हात्रे यांच्या विरोधात विनयभंगाचा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा लागलाय. मंगळवारी दुपारच्या सुमारास badlapur आत आंदोलन पेटलेले असताना महिला पत्रकार मोहिनी जाधव या शिंदे सेनेचे शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्यासमोर आल्यावर वामन म्हात्रे यांनी त्यांना चुकीचे शब्द वापरून धमकवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी संबंधित पत्रकाराने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती, मात्र गुन्हा दाखल करण्यात पोलीस प्रशासन टाळाटाळ करीत होते. शिंदे सेनेचे शहरप्रमुख म्हात्रे यांच्या या कृतीला टार्गेट करत आज उद्धव सेनेनं पोलीस ठाण्यात घेराव घातला होता. सुषमा अंधारे या सकाळी 11 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन करून बसल्या होत्या. अखेर पोलिसांना महिला पत्रकाराच्या तक्रारीवरून वामन म्हात्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा लागला. विनयभंग आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणी शिंदे सेनेचे म्हात्रे यांना विचारले असता आपण कोणत्याही प्रकारचे चुकीचे शब्द वापरलेले नव्हते, महिला पत्रकाराच्या आड राजकारण केले जात असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
फक्त वामन म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल झाला याच्याबद्दल नाही, त्या व्यक्तीनं जो काही अर्वाच्य शब्दात माझा अपमान केला त्या बाबतीत त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे खरंच मनापासून समाधान वाटतंय, कारण काल सकाळ दुपारी 1:30 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत मी ह्या सगळ्या प्रोसिजरसाठी स्ट्रगल करत होते आणि खूप मोठा स्ट्रगल होता तो माझ्यासाठी. पण ज्या वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे, त्याचबरोबर आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड या ठिकाणी आले आणि त्यांनी जेव्हा आवाज उठवला माझ्यासाठी, त्यानंतर कुठेतरी पोलीस प्रशासनाला माझ्या संबंधीची दखल घ्यावी लागली आणि त्यांनी आता तो तक्रार जी आहे ती दाखल केली. उद्धव ठाकरे गटात मी काम करते याचा त्यांनी पुरावा दाखवावा की मी उद्धव ठाकरे गटात काम करते, मी त्या उद्धव ठाकरे गटाची सदस्य आहे याचा त्यांनी पुरावा दाखवावा, त्यानंतर माझ्याकडे पुरावे मागावेत. आणि त्यांनी जर कुठला गुन्हा केला नाहीये तर त्यांनी घाबरण्याची गरजच नाहीये. त्यांना जर त्यांनी गुन्हा केला असेल तर त्यांनी घाबरावं, असं सरळ माझं मत आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.